नावात काय आहे हे असं शेक्सपियरने विचारल्यावर जर लोकांनी हे सिरियस घेतलं असतं आणि नावच ठेवली नसती तर महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची चांगलीच गोची झाली असती. कारण राजकारण हे आपल्या भारतात नावावर चालतं, मग ते व्यक्तीचं असो वा पक्षाचं. असंच एक नाव 2000च्या दशकात महाराष्ट्रात उदयास आलं आणि बघता बघता 2014 पासून ते नाव फेमस झालं. आता ते नाव कोणतं, तर devendra fadnavis. यांना कोण ओळखत नाही? धुरंधर आणि कलंदर राजकारणी आणि पट्टीचे चालबाज म्हणून अख्ख्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्यांना त्यांची ओळख आहे. पण आता या नावात मात्र बदल होतोय. काय आहे तो बदल? याचा फायदा त्यांना विधानसभेला होणार का? काय आहे त्यांची त्यामागची कारकीर्द? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राचं राजकारण सध्या पाहायला गेलं तर काही व्यक्तींच्या भोवती फिरताना दिसतं. त्यापैकी एक व्यक्ती म्हणजे devendra fadnavis. 2022 नंतर फडणवीस हे खरं तर राजकारणातले विलन म्हणून पाहिले जातात. पण असं काहीही असलं तरी त्यांचा पॅटर्न मात्र दरवेळी वेगळा असतो. याही वेळी त्यांचा एक अतरंगी आणि लक्ष वेधून घेणारा पॅटर्न महाराष्ट्रात दिसून आलाय. तो म्हणजे त्यांची झळकत असलेली deva bhau म्हणून उल्लेख असणारी पोस्टर्स. आता हे deva bhau झाले कसे आणि का, त्यासाठी जराशी त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकूया. 90च्या दशकात राजकारणात प्रवेश केलेल्या देवेंद्र फडणवीसांना तसा घरातूनच राजकारणाचा वारसा होता. devendra fadnavis यांचे वडील गंगाधरराव फडणवीस जनसंघाचे नेते. युतीच्या पहिल्या सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेल्या शोभाताई फडणवीस देवेंद्र फडणवीसांच्या काकू. 90च्या दशकात नागपूरचे महापौरपद सांभाळल्यानंतर ते 1999 मध्ये विधानसभेवर पहिल्यांदा निवडून आले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री होण्यापूर्वी प्रशासकीय कामकाजाचा त्यांचा अनुभव केवळ महापौर पदापुरताच मर्यादित होता. त्यांनी कुठलेही मंत्रीपद या अगोदर सांभाळलंच नव्हतं. नागपूरमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली तेव्हा नागपुरात आणि विदर्भात भाजपचे सर्वेसर्वा नितीन गडकरी होते. त्यांचंच बोट धरून फडणवीसांनी सुरुवातीची वाटचाल केली. पुढे मात्र भाजपमधील बदलत्या समीकरणांमध्ये फडणवीसांनी गडकरींचं बोट सोडून त्यांचेच विरोधक गोपीनाथ मुंडे यांचा हात पकडला. याच गटाबरोबर राहून फडणवीसांना 2013 मध्ये भाजपचं प्रदेशाध्यक्ष पद मिळवण्यात यश आलं. 2014ला मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी फडणवीसांसाठी हे प्रदेशाध्यक्ष पद चांगलंच कामी आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आला. हेच त्यांच्या पत्त्यावर पडलं. नागपूरचे असलेले devendra fadnavis राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून तयार झालेले आणि संघाच्या विश्वासातले मानले जातात. ही त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. आणखी एक मुद्दा म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची सूत्र ज्या मोदी शहांच्या हाती गेली होती ते नितीन गडकरींसाठी अनुकूल नव्हतं. तसंच त्या त्या राज्यांमध्ये तेथील बहुसंख्याक समुदायाचा मुख्यमंत्री न देता तुलनेनं अल्पसंख्याक असलेल्या समुदायातील नेत्याला मुख्यमंत्री पद देण्याची रणनीती तेव्हा भाजपने अवलंबली.
म्हणजेच हरियाणात बिगर जाट असलेले मनोहरलाल खट्टर, झारखंडमध्ये बिगर आदिवासी असलेले रघुबर दास यांना मुख्यमंत्री पद मिळालं, तर महाराष्ट्रात बिगर मराठा असलेल्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पद मिळालं. एकदा मुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर फडणवीसांनी तंतोतंत नरेंद्र मोदी यांची कार्यपद्धती अवलंबत कारभाराला सुरुवात केली. आता गेल्या 40 वर्षांचा इतिहास असा की महाराष्ट्रात कुणीही मुख्यमंत्री पदाची 5 वर्ष पूर्ण करू शकलं नव्हतं. हे रेकॉर्ड मोडलं ते फडणवीसांनी. यावेळी फडणवीसांनी असा डाव खेळला की जो खेळताना एखादा मुरब्बी राजकारणीही विचार करेल. त्यांनी भाजपमधल्या त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना त्यांच्या वाटेतून दूर सारलं. मग हवा कोणाची काय विचारता, ती होती फडणवीसांचीच. पण अजून तरी फडणवीसांचा deva bhau झाला नव्हता. आता या फडणवीसांबाबत वरिष्ठ पत्रकार अमोल मालेकर यांचं मत पाहिलं तर त्यांच्या राजकीय खेळींचा अंदाज आपल्याला येईल. देवेंद्र फडणवीसांसाठी सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे महाराष्ट्रातील मराठा वर्चस्वाला आव्हान कसं द्यायचं आणि मराठा समाजाचा पाठिंबा कसा मिळवायचा. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं एक मोठं आव्हान फडणवीसांच्या पुढे उभं राहिलं होतं. राज्यभरात निघालेल्या मराठा मूक मोर्चामुळे फडणवीसांची अडचणच झाली होती, पण त्यावर मात करण्यात फडणवीसांना यशही आलं. मराठा आरक्षण देऊन त्यांनी मराठा समाजाचा रोष कमी करण्यात यश मिळवलं. याचबाबत अमोल मालेकर लिहितात, मराठा मतांचा आणि नेत्यांचं विभाजन होण्यास 1995 मध्ये सुरू झालं होतं. या विभाजनाचा देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत चतुराईने मुख्यमंत्री झाल्यावर उपयोग केला. मराठा समाजातील फुटीचा फायदा घेण्यात त्यांना यश आलं. पृथ्वीराज चव्हाण 2010 मध्ये मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर मराठा समाजातील फुटीला राजकीय स्वरूप आलं आणि मराठा काँग्रेस व राष्ट्रवादीत विभागले गेले. त्याचा फायदा 2014 नंतर फडणवीसांनी घेतला. भाजपाचे नेते चित्र रंगवण्यात खूप महत्वाचे राहिले आहेत. खास करून टेलिव्हिजनच्या स्क्रीनवर किंवा इतर माध्यमातून लोकांना जे चित्र निर्माण करतात ते, त्यामध्ये ते पारंगत आहेतच. म्हणूनच याचाच एक भाग म्हणजे त्यांनी 2016 मध्ये कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांना भाजपमध्ये आणलं. तिथून मराठा समाजाचा रोष कमी करून त्यांनी स्वतःच्या बाजूने ओढण्यास सुरुवात केली. फडणवीसांची आणखी एक खासियत म्हणजे त्यांची गुप्तचर यंत्रणा खूपच मजबूत आहे. त्यातून त्यांच्या विरोधात उभे राहिलेले आंदोलन किंवा चळवळ यातील कच्चे दुवे ते बरोबर शोधतात आणि त्या कच्च्या दुव्याला आपल्याकडे ओढतात. हे त्यांनी शेतकरी आंदोलनात तर केलंच, पण मराठा आंदोलनातही केलं. त्यामुळे त्यांच्या विरोधात व्यापक आंदोलनं कधी उभी राहू शकली नाहीत. आता या एकंदरीत म्हणण्यावरून फडणवीसांच्या राजकीय धोरणांचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. अर्थात मराठा नेते असोत वा मराठा समाज, आता जरी फडणवीसांवर नाराज असला तरी तेव्हा मात्र फडणवीसांनी त्यांना चांगलंच हँडल केलं होतं. आता जसे डावपेच खेळतात तसंच ते माध्यमांनाही खेळवतात. एकेकाळी माध्यमस्नेही असणारे devendra fadnavis आता माध्यमांना आपल्या मुठीत ठेवण्याचा किंवा नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप राजकीय वर्तुळात असो किंवा अगदी स्वतःला राजकीय विश्लेषक म्हणून घेणाऱ्या सामान्य माणसांकडून सुद्धा केला जातो.
याबाबत पत्रकार पवन डहाट यांनी या विषयावर सविस्तर लेखन केलंय. काय म्हणतात ते? तर ते म्हणतात, माध्यमांना देवेंद्र फडणवीसांनी प्रचंड चांगल्या पद्धतीनं आधीही वापरलं होतं आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर माध्यमांना आपल्या पद्धतीने झुकवता येईल तसं झुकवलंही होतं. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे त्यांनी माध्यमांमध्ये स्वतःचा समर्थक असा वर्ग निर्माण केलाय. त्याला मुंबईतील पत्रकार लष्करे देवेंद्र असं म्हणतात. हे लोक भाजपचे प्रवक्ते म्हणून काम करतात. खूप सफाईने त्यांची पाठराखण हे लोक करतात. माध्यमातून आपल्याला सकारात्मक कव्हरेज कसं मिळेल आणि नकारात्मक कव्हरेज कसं टाळता येईल हे मॅनेज करून फडणवीसांनी खूप चांगली इमेज स्वतःची तयार केली आहे. माध्यमातील मंडळींना आपल्याकडे ठेवण्याच्या स्ट्रॅटर्जीचा त्यांना राजकारणात चांगलाच फायदा होतोय. माध्यम नियंत्रणात असल्यास खऱ्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. उदाहरणार्थ हे सरकार म्हणतं की आमच्या कार्यकाळात काहीच घोटाळे झाले नाहीत, भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. पण आपण गेल्या 5 वर्षात पाहिलं तर खूप सारे असे आरोप लागले आहेत. एकनाथ खडसे, प्रकाश मेहता या नेत्यांना मंत्रीपद सोडावं लागलं, पण सरकारवर भ्रष्टाचाराचा शिक्का नाही बसला, कारण माध्यमांना मॅनेज केलं गेलं, असा आरोप डहाट करतात. आता सध्या पाहायचं झालं तर फडणवीस हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, शिंदे हे मुख्यमंत्री आणि अजित पवार हेही उपमुख्यमंत्रीच आहेत. यांच्या जीवावर महाराष्ट्रात महायुती धावते. पण आजच्या घडीला फडणवीसांवर जोरदार टीका होताना दिसते. ती कशासाठी? तर गेल्या 2.5 वर्षांच्या काळात पुलाखालून मर्यादेपेक्षा जास्त पाणी वाहून गेलं आणि त्या पाण्यात महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण आणि राजकारण्यांची निष्ठाही वाहून गेली. शिंदे, अजितदादा त्यांच्या पक्षातून फुटले आणि भाजपाकडे आले. या मागेही फडणवीसांचाच हात असं म्हटलं जातं. आत्ताचं राजकारण पाहिलं तर त्यात आरोप प्रत्यारोप आणि टीका याशिवाय काहीही नाही. याच दरम्यानच्या काळात फडणवीसांनी त्यांची ब्रँड व्हॅल्यू वाढवायला सुरुवात केली आहे. फडणवीस राजकारणात आले ते देवेंद्र फडणवीस म्हणून, पण आता मात्र त्यांचा deva bhau झालाय. पुणे, नागपुरात त्यांची पोस्टर्स तर लागलीच आहेत, पण त्याचबरोबर deva bhau नावाचा व्हिडिओही व्हायरल झाला. त्यात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना विविध प्रकल्पांमध्ये विकासाचा मुद्दा उपस्थित करून आधुनिक महाराष्ट्राचे निर्माते म्हणून दाखवण्यात आले. त्याचप्रमाणे ट्विटर म्हणजे आताच्या एक्सवरही एक अकेला deva bhau, #devendra Fadnavis असे टॅग्स वापरले जात आहेत. आता हे असं का? तर महायुतीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांची इमेजच बदलवली जाते. गेल्या काही वर्षात पाहिलं तर मुळात भाजपच्या रणनीतीवर फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली. ते होते बिगर मराठा मुख्यमंत्री आणि याही पलीकडे जाऊन पाहिलं तर ते ब्राह्मण आहेत, त्यामुळे त्यांना जास्त टार्गेट केलं जातंय. मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो किंवा ओबीसी संबंधित निर्णय असो, फडणवीसांच्या जातीवर ते घसरलं जातं. आता हा जातीवर होत असलेला हल्ला परतवून लावणं त्यांना भाग आहे, तरच राजकारणात ते टिकू शकणार आहेत. यासाठी प्रसिद्धी आणि त्यांची सेक्युलर इमेज असणं आवश्यक आहे आणि म्हणूनच त्यांनी deva bhau हे आडनावाला टाळणारं नाव घेतलं असावं. दुसरी शक्यता अशीही आहे की फडणवीसांची इमेज ही नेहमी चालाक लीडर म्हणून आहे.
पक्ष फोडाफोडी असो वा प्रतिस्पर्ध्यांचा पत्ता कापणं असो, कुठेही फुटीचा वास आला की देवेंद्र फडणवीसांचं नाव त्याच्याशी जोडलं जातं. ही इमेज बदलून मास लीडरची इमेज बनवण्यासाठी त्यांनी हे नाव धारण केलं असावं असंही म्हटलं जातंय. याला कारण आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. ती कशी, तर आपल्याला हे माहित आहे की महायुतीत लाडकी बहीण योजनेच्या श्रेयावरून चढाओढ सुरू आहे. त्यात फडणवीसांच्या फेसबुक पोस्टवर लाडक्या बहिणींनी deva bhau अशी साद घातलेली जास्त आवडते असं योजना आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यांदरम्यान त्यांच्याकडून पोस्ट करण्यात आले. त्यामुळे हे हॅशटॅग लाडकी बहीणच्या श्रेयवादासाठी असण्याची शक्यताही आहे. एकूण काय तर महाराष्ट्रात महायुती असली तरीही त्यात प्रामुख्याने देवेंद्र फडणवीसांचा deva bhau म्हणून प्रचाराचा नारळ फुटलाय. त्यामुळे आता deva bhau यंदाच्या विधानसभेत वाजणार का की deva bhau खुर्चीऐवजी फक्त पोस्टरवरच राहणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.